नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उद्यानात भेटलेला विद्यार्थी इयत्ता सहावीचा हा पाठ पाहणार आहोत. तर आपण यामध्ये प्रथम चित्र बघा. आपले भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा सुंदर असा पाठ आहे. तर चला बघूया पाठ. मुंबईचे चर्नी रोड उद्यान. चर्नी रोड उद्यानात सायंकाळच्या वेळी अनेक नागरिक फिरायला यायचे. आता मुंबई आणि या मुंबईमध्ये चर्नी रोड नावाचा एक भाग आहे, त्यामध्ये एक उद्यान आहे. उद्यान म्हणजेच काय? बगीचा, बाग. तर या उद्यानामध्ये सायंकाळच्या वेळी लोक फिरायला यायचे. मुंबई येथील विल्सन हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि विद्याव्यासंगी लेखक कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी देखील चर्नी रोड उद्यानात रोज सायंकाळी साडेपाच वाजता यायचे. तर आता इथे अनेक नागरिक, नागरिक म्हणजे लोक फिरायला यायचे. तर जे विल्सन हायस्कूल आहे त्या विल्सन हायस्कूलचे जे मुख्याध्यापक होते ते विद्याव्यासंगी होते. व्यासंगी म्हणजे आवड असणारे आणि विद्या म्हणजे ज्ञान, ज्ञानाची आवड असणारे. हे जे लेखक आहेत कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे सुद्धा या उद्यानामध्ये सायंकाळी साडेपाच वाजता यायचे. उद्यानाच्या एका बाजू बाकावर बसून ते सोबत आणलेल्या पुस्तकांचे वाचन करत असत. त्यांनी जे बरोबर पुस्तक आणलेले आहे ते वाचत बसायचे. बाकावर बसून वाचन करणाऱ्या कृष्णाजी केळुसकर गुरुजींच्या लक्षात आलं की थोड्या अंतरावर एक विद्यार्थी पुस्तक वाचत आहे. आता बघा, तुम्ही गार्डनमध्ये गेला तर बहुतांशी गार्डनमध्ये मुले हे खेळण्यासाठी जातात, परंतु हे जे एक मुलगा आहे तो पुस्तक वाचत होता. त्यावेळी त्यांनी त्या विद्यार्थ्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. ठीक आहे, बसलेला असेल. परंतु दुसऱ्या दिवशी पण तो मुलगा तिथेच, त्या कालचा विद्यार्थी तेथे पुस्तक वाचताना त्यांना दिसला. आणि आपण दुसरून जर बघितलं तर त्या विद्यार्थ्याबद्दल, त्या मुलाबद्दल कुतूहल निर्माण होतो आणि त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं. तिसऱ्या दिवशी बघितलं तर तोच विद्यार्थी पुस्तक वाचताना दिसला. त्या विद्यार्थ्याने गुरुजींकडे पाहिलं, गुरुजी त्याच्याकडे बघितलं, परंतु कोणीच काही बोललं नाही. मग केळुसकर गुरुजी स्वतःहून त्याच्याजवळ आले. तो मुलगा वाचत होता वाचत होता. कोणीतरी आपल्याजवळ आलंय आपल्याजवळ आलेला आहे, उभा आहे असं त्या मुलाच्या लक्षात आलं. लक्षात आल्याबरोबर त्याने गुरुजींकडे बघितलं. गुरुजींना अतिशय आपुलकीनं, आपुलकीनं म्हणजेच काय, मायेनं, प्रेमाने त्याला विचारलं, बाळ तुझं नाव काय? बघा, कोण कोणास म्हणाले यामध्ये असा प्रश्न येतो की बाळ तुझं नाव काय, कोणी कोणास म्हणाले. तर इथं आपल्याला सांगता आलं पाहिजे की केळुसकर गुरुजींनी डॉक्टर आंबेडकरांना म्हटलेले आहे. असो, तर मग बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. ते म्हणाले, वा छान आहे तुझं नाव. तीन दिवसापासून तुला रोज येथे बघतो, पण तू रोज काहीतरी वाचत असतोस. मी तुला तीन दिवसापासून इथं बघतो, तू रोज काहीतरी वाचतो. इतर मुलांसारखी मस्ती करत नाही. मस्ती करणे म्हणजे खेळामध्ये मग्न असणे अशा काही नाही. तू फक्त वाचताना दिसतो, म्हणून मी काय केलं आहे तर तुझी ओळख करून घेण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. मग आपल्याविषयी इतक्या प्रेमाने, प्रेमाने म्हणजेच काय, मायेनं, आपुलने, आपुलकीनं, स्नेहाने बोलणाऱ्या व्यक्तीबद्दल भीमरावांना सुद्धा त्या गृहस्थाबद्दल तोपर्यंत भीमरावांना त्यांचं नाव माहीत नव्हतं की हे केळुसकर गुरुजी आहे. मग त्यांना पण आदर वाटला. त्यांनी गुरुजींना नमस्कार केला. नमस्कार करणे, नमस्कार करणे हा शब्द जो आहे तर याचा समानार्थी शब्द वंदन करणे, नमन करणे असा होतो. मग त्यांनी आणखी पुढे प्रश्न विचारला, बाळा तू कुठे शिकतो? तर मग भीमराव सांगतात, मी एलिफिन्स्टन हायस्कूल भायखळा येथे शिकतो. म्हणजे बघा, भीमराव कुठे शिकत होते? बालपणीचं शिक्षण एलिफिन्स्टन हायस्कूल भायखळा हा मुंबईतील एक भाग आहे. मग मला वाचण्याची आवड आहे. भीमराव त्याला त्यांना सांगतात की मला वाचण्याची आवड आहे, म्हणून शाळा सुटल्यानंतर इथं काही वेळ मी काय करत असतो, पुस्तक वाचत बसत असतो. मग भीमराव त्या भीमरावांना केळुसकर गुरुजी म्हणतात, वा छान छान, चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत. नंतर केळुसकर गुरुजींनी भीमरावांच्या कुटुंबाविषयी चौकशी केली, त्यांच्या कुटुंबाविषयी चौकशी केली. आणि ते विचार करू लागले, हा मुलगा कसा आहे, इतरांपेक्षा वेगळा आहे, निश्चित वेगळा आहे. आणि बरोबर, भारताची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नक्कीच इतरांपेक्षा वेगळे होते. जे महापुरुष होऊन जातात ते आपल्या कर्तृत्वाचा ठसा जगाच्या पाठीवर उमटवल्याशिवाय राहत नाहीत. तर मग हा त्यांनी थोडा वेळ विचार केला आणि त्याला सांगितलं की पद्धतशीर पश पद्धतशीरपणे व्यवस्थितरित्या वाचन कसं करावं मी ते तुला सांगेल. तर भीमरावसुद्धा आदराने म्हणतात, हो सांगा ना गुरुजी. आतुरतेने भीमरावांना भीमरावांनी सांगितलं. मग गुरुजींनी भीमरावांना वाचन कसं करावं याविषयी माहिती माहिती दिली आणि सांगितलं, मी तुला काही लेखकांची पुस्तके वाचायला देईल. तर भीमरावांनी काय, त्यांना आनंदच, कारण वाचन नवनवीन वाचन करणं त्यांना आवडायचं. ते म्हणाले, गुरुजी जरूर जरूर द्या, मला पण ती पुस्तकं काय होतील, वाचायला आवडतील. गुरुजींनी मोठ्या मायेनं भीमरावांच्या डोक्यावरून हात फिरवला. विद्यार्थी मित्रांनो, मायेनं डोक्यावरून हात फिरवण्यासाठी कर्तृत्व तसं सिद्ध करावं लागतं. तसं भीमरावांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं होतं. मग चर्नी रोड उद्यानामध्ये केळुसकर गुरुजी आणि भीमरावांची काय झाली, रोज भेट व्हायला लागली. आणि रोज भेट झाल्यानंतर गुरुजी त्यांना काय करायचे, चांगले चांगले लेखकांची पुस्तकं वाचायला द्यायचे. त्यामुळे भीमरावांच्या विस्तृत वाचनाला सुरुवात झाली. विस्तृत वाचन म्हणजेच काय, तर विस्तृत वाचन म्हणजे सखोल वाचन. आणि त्यांच्यामध्ये अभेद्य अशी गट्टी जमली. अभेद्य, ज्या ज्याला कुठेही तडा जाणार नाही, अतिशय आपुलकीची मायेची त्यांची एक चांगली गट्टी जमली, चांगली मैत्री झाली. म्हणजे शिक्षकांशी सुद्धा मैत्री होते, परंतु कधी, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करत असाल, आपल्यामध्ये एक आदरयुक्त भावना असायला हवी आणि सर्वांशी प्रेमाने आपल्याला वागता आलं पाहिजे आणि तुम्ही तसं वागावे. केळुसकर गुरुजींनी भीमरावांची तल्लख बुद्धिमत्ता, तल्लख तल्लख म्हणजे कुशाग्र अशी बुद्धिमत्ता लक्षात घेतली आणि ज्यावेळेस भीमरावांना महाविद्यालयीन आणि पुढे उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवण्यासाठी स्वतः सयाजीराव गायकवाड महाराज, जे बडोद्याचे संस्थानिक आहेत, तुम्हाला माहीत असलं पाहिजे, ते सयाजीराव गायकवाड महाराजांकडे शिफारस केली आणि शिफारस करून भीमरावांना काय झालं, त्यामुळं जे काही महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षण आहे हे शिक्षण घेण्याची संधी प्राप्त झाली आणि त्यातून भीमराव पुढे आपलं जे शिक्षण आहे परदेशातील ते शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. मिळालेल्या त्यांनी संधीचं सोनं केलं. संधीचं सोनं करणे म्हणजेच काय, तर आपल्याला मिळालेली आपण सोनं संधी म्हणजेच काय, ऑपॉर्च्युनिटी. ऑपॉर्च्युनिटी आपण चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं हाताळली पाहिजे. आणि म्हणून भीमराव एक जगातील विद्वान म्हणून नावलौकिक प्राप्त झाले. नावलौकिक प्राप्त होणे म्हणजेच काय, प्रसिद्धी मिळवणे.
आणि उच्च विद्याविभूषित, उच्च विद्याविभूषित म्हणजे त्यांच्या जर आपण शैक्षणिक जर आपण डिग्री पाहिल्या तर आपल्याला त्या अभिमानास्पद आहेत. जगाच्या पाठीवर एवढं उच्च शिक्षण घेणारी व्यक्ती एकमेव आपल्याला डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. या उच्च विभूष विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली. जे आज आपण जी राज्यघटना आहे या राज्यघटनेवर आपला संपूर्ण देश चालतो. कायदे, कलम का यामध्ये मुलींचं शिक्षण असेल, मुला मुलांना शिक्षणाचा हक्क असेल, गरिबांना न्याय देण्याची प प्रक्रिया असेल, हे जे काही सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे जे कायदे आहेत, हे कायदे बनवणारे, भारताचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे एक छोटासा भाग आज आपण बघितला. हा डॉक्टर प्रदीप आगलावे यांनी लिहिलेला आहे. यातील शब्दार्थ बघूया. कुतूहल निर्माण करणे, जिज्ञासा निर्माण करणे हे वाक्प्रचार आहे मुलांनो. विस्तृत म्हणजे अफाट, विस्तीर्ण. तल्लख म्हणजे तीक्ष्ण किंवा कुशाग्र. प्रश्नोत्तरे बघूया. चर्नी रोड उद्यानात केळुसकर गुरुजी कशासाठी येत? तर चर्नी रोड उद्यानात केळुसकर गुरुजी वाचन करण्यासाठी येत. उद्यानात गुरुजींचे कोणाकडे लक्ष गेले? उद्यानात गुरुजींकडे एका बाकावर वाचन करत असलेल्या मुलाकडे लक्ष गेले. गुरुजींना उद्यानात वाचन करत बसलेल्या विद्यार्थ्याची विचारपूस करावी असे का वाटले? कारण तो मुलगा इतर मुलांप्रमाणे मस्ती करताना दिसत नव्हता. तो दररोज तिथे एका बाकावर येऊन शांतपणे वाचन करताना दिसला. केळुसकर गुरुजींची व डॉक्टर आंबेडकरांची गट्टी का जमली? कारण केळुसकर गुरुजी हे सुद्धा विद्याव्यासंगी होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा विद्याव्यासंगी होते आणि त्याबरोबर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नम्रपणा आणि त्याबरोबरच वाचनाची आवड यामुळे केळुसकर गुरुजी आणि डॉक्टर आंबेडकरांची गट्टी जमली. डॉक्टर आंबेडकरांनी कोणता नावलौकिक मिळवला? तर डॉक्टर आंबेडकरांनी एक उच्च विद्याविभूषित हा नावलौकिक प्राप्त केला. जगातील एक विद्वान म्हणून नावलौकिक प्राप्त केला आहे. बघा, वाक्य कोण कोणास म्हणाले? बाळ तुझं नाव काय? तर डॉक्टर केळुस केळुसकर गुरुजी डॉक्टर भीमरावांना म्हणाले. चांगली पुस्तके वाचली पाहिजेत. तर हे वाक्य डॉक्टर केळुसकर गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले. मला ती पुस्तके वाचायला आवडतील हे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केळुसकर गुरुजींना म्हणाले. असे का घडले ते लिहा. केळुसकर गुरुजींच्या मनात उद्यानात आलेले वाचन वाचत बसलेल्या विद्यार्थ्यांबाबत कुतूहल निर्माण झाले. कारण तो मुलगा पहिल्या दिवशी बघितलं तिथे वाचन करतोय, दुसऱ्या दिवशी बघितलं तर तो तिथे शांतपणे वाचन करतोय आणि तिसऱ्या दिवशी बघितलं तरी तो वाचन करताना दिसतोय. यातून काय झालं, केळुसकर गुरुजींच्या मनामध्ये उद्यानात बसलेल्या विद्यार्थ्याबद्दल कुतूहल निर्माण झालं. भीमराव उद्यानात वाचन वाचत बसायचे, कारण भीमरावांना वाचन करण्याची आवड होती व ते मिळालेल्या वेळेची संधीचं सोनं करण्यासाठी केळू भीमराव उद्यानामध्ये वाचन करत बसायचे. गुरुजी व भीमराव यांच्यात गट्टी का जमली? तर गुरुजींनाही वाचन करण्याची आवड होती व भीमरावांनाही वाचन करण्याची आवड होती. दोघांमध्येही एक आदरयुक्त भावना होती, त्यामुळे दोघांची गट्टी जमली म्हणजेच मैत्री जमली. गुरुजींनी भीमरावाच्या डोक्यावरून हात का फिरवला? तर गुरुजींनी ज्यावेळेस गुरुजींनी भीमरावांच्या घरच्यांची विचारपूस केली, कुटुंबाची विचारपूस केली, तसेच भीमरावांचा जो नम्रपणा आहे त्यामुळे त्यांनी भीमरावांच्या डोक्यावरून हात फिरवला. गुरुजींनी भीमरावच्या उच्च शिक्षणासाठी शिफारस केली. भीमरावांची तल्लख बुद्धिमत्ता त्यांनी ओळखली, म्हणून त्यांनी सयाजीराव महाराजांकडे भीमरावांचे उच्च शिक्षणासाठी शिफारस केली होती. त्यानंतर घटना योग्य क्रमाने लिहा, त्या तुम्हाला येतील. त्याच्या पुढे प्रश्न आहे, लपलेले शब्द जवळ शोधायचे. तुझ्याजवळ, तुझ्याजवळ, त्यानंतर तुझं, वळ अशा प्रकारचे शब्द. दिवसापासून, दिवस पासून, साप, सून, त्यानंतर दीपा असे वेगवेगळे शब्द. मार्गदर्शन, मार्गदर्शन, त्यानंतर वेगवेगळे आपले असे शब्द तयार होतात. आवडतील, आवड, नंतर वड, नंतर आड, नंतर वचन बदला. लेखक एक वचनचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. लेखक लेखकच होतं, पुस्तक पुस्तके, शाळा शाळा, भेट भेटी, शिफारस शिफारशी, शब्द शब्दच. नंतर इंटर इंटरनेटवरून, आंतरजालावरून आपण ते शब्द शोधा, भीमरावांची माहिती मिळवायची आणि ती लिहायची आहे. असो, अशा प्रकारे सुंदर असा हा पाठ तुम्हाला समजला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.